नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या V S vlogs YouTube या चॅनलवरती. आज आपण भेट देणार आहोत पुणे जिल्ह्यातील एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र स्थळ नारायणपूर येथील श्री नारायणेश्वर मंदिर याची आपण आज पूर्णतः माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. नारायणपूर येथील नारायणेश्वर मंदिर हे मंदिर केवळ ऐतिहासिक नाही तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि नैसर्गिक दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय खास आहे. तर मित्रांनो, नारायणपूर हे गाव पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं असून या ठिकाणी उभं असलेलं नारायणेश्वर मंदिर सुमारे तेराव्या शतकात यादव वंशाच्या काळात बांधण्यात आलं. स्थानिक कथा सांगतात की हे मंदिर पांडवकालीन असून इथलं शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजेच ते नैसर्गिकरित्या प्रगट झालेलं आहे. अजून सर्वात महत्त्व म्हणजे या मंदिरात एक वैशिष्ट्य आहे. इथलं शिवलिंग पश्चिमाभिमुख आहे. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यावर एकदम शांतता अनुभवास येते. असं म्हणतात की इथं ध्यान केल्याने मनाला विशेष शांती लाभते. तसेच मंदिर हे हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं आहे. या शैलीत कोणताही चुना न वापरता दगडावर दगड बसवून बांधकाम केलं जातं. मंदिराच्या भिंतीवर, स्तंभावर देवी देवतांची, गंधर्वांची सुबक कोरलेली शिल्प दिसतात. तसेच मंडळी, श्रावण महिना, शिवरात्री आणि महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणावर भक्तगण येतात व दत्त जयंतीच्या दिवशी आणि गुरुवारी खास पूजा आणि अभिषेक केला जातात. भजन, कीर्तन आणि जागरणाने मंदिराचा परिसर भक्तिमय वातावरणाने भरून जातो. तर इथं अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की येथे आल्यावर त्यांच्या मनातल्या मनोकामना पूर्ण होतात. आणि स्वतःशी संवाद साधायचा असेल तर इथे येऊन काही वेळ गाभाऱ्यात शांत बसणं हीच खरी पूजा येथील भक्तांचं म्हणणं आहे. मंदिरात सुविधा आणि सेवा याची काहीच कमतरता नाही. जसं की मंदिरात प्रसाद, पाद्यपूजा, अभिषेक अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. स्थानिक ग्रामस्थ आणि सेवेकरी यांच्या मदतीने मंदिर परिसर नेहमीच स्वच्छ आणि शांतता ठेवला जातो.
मंडळी, जर तुम्ही पुणे जिल्ह्यात कुठंतरी शांत, पवित्र आणि ऊर्जायुक्त जागा शोधत असाल तर नारायणेश्वर मंदिर हे एक परिपूर्ण जागा आहे. इथं आल्यानंतर केवळ दर्शन नव्हे तर अंतर्मनाची सफर देखील होते. आणि तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशाच पवित्र ठिकाणांची माहिती घेऊन परत येईल. हर हर महादेव.